नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कोणते शहर भारतातील पहिले एकात्मिक कचरा व्यवस्थापन शहर बनणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गोरखपूर. गोरखपूर हे सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकात्मिक कचरा व्यवस्थापनासाठी भारतातील पहिले शहर कम लर्निंग सेंटरची स्थापना करणार आहे. शहराला कचरामुक्त करण्याचे आणि परिपत्रक अर्थव्यवस्थेच्या मॉडेलद्वारे शाश्वत कचरा व्यवस्थापनाला प्रोत्साहन देण्याचे याचे उद्दिष्ट आहे. चाळीस एकर परिसरामध्ये दररोज सातशे टन सुका आणि ओला कचऱ्यावर प्रक्रिया करून बायो सी एन जी आणि कोळशाची निर्मिती करण्यात येणार आहे. हा उपक्रम रोजगार निर्माण करेल, उत्पन्न वाढवेल आणि तांत्रिक कौशल्यासाठी एक लर्निंग हब म्हणून काम करणार आहे. हा प्लांट सहजनवा येथील सुतुनी गावात चाळीस एकरांवर पसरवला जाणार आहे. तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत गोरखपूर हे शहर भारतातील पहिले एकात्मिक कचरा व्यवस्थापन शहर बनणार आहे. नेक्स्ट आहे, टाइमच्या पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस म्हणून कोणाला निवडण्यात आले आहे? तर डोनाल्ड ट्रम्प यांची निव-, नेमणूक केलेली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची टाइम मॅगझिनने पुन्हा एकदा पर्सन ऑफ the year म्हणून निवड केलेली आहे. तर बघा, टाइमच्या पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीससाठी अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प यांची निवड करण्यात आलेली आहे. यापूर्वी ते दोन हजार सोळामध्ये पर्सन ऑफ the year बनलेले होते. टाइम मॅगझिन हे अमेरिकेचे साप्ताहिक वृत्तपत्र आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या जिल्ह्यातील टेकवडी हे गाव महाराष्ट्रातील दुसरे सौरग्राम ठरले आहे? तर याचे एक उत्तर आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील टेकवडी गावाने राज्यातील दुसरे सौरग्राम म्हणून मान पटकावलेला आहे. या गावातील सर्वच घरगुतीसह चौऱ्याहत्तर वीज जोडण्यांना सौर ऊर्जा प्रकल्पातून वीज पुरवठा सुरू झालेला आहे. महावितरणकडून राज्यातील शंभर गावे शंभर टक्के सौर ऊर्जेवर नेण्याची मोहीम सुरू असून त्यात टेकवडी गावाची निवड झालेली आहे. तर बघा, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम आहे सातारा जिल्ह्यातील मन्याचीवाडी आणि दुसरे सौरग्राम ठरलेले आहे पुणे जिल्ह्यातील टेकवडी हे गाव. नेक्स्ट आहे, ऊर्जावीर योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय ऊर्जा आणि गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मनोहर लाल यांनी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्या समवेत विजयवाडा येथे ऊर्जावीर योजनेचा शुभारंभ केलेला आहे. ऊर्जा कार्यक्षमता आणि अक्षय ऊर्जा उपक्रमांना प्रोत्साहन देणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमांतर्गत ऊर्जा संवर्धनाला जीवनाचा मार्ग बनवण्यासाठी समर्पित व्यक्तींचे नेटवर्क तयार करण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत आंध्र प्रदेश केवळ भारताच्या ऊर्जा बचत उद्दिष्टांमध्ये योगदान देणार नाही, तर नागरिकांना शाश्वत पद्धतींमध्ये सक्रियपणे सहभागी होण्यासाठी सक्षम करणार आहे. तर ऊर्जावीर योजना आंध्र प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या भारतीयाला चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर माधव गाडगीळ यांना. भारतीय पर्यावरणशास्त्रज्ञ माधव गाडगीळ यांना दोन हजार चोवीसचं संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम अर्थ चॅम्पियन या अवॉर्डने सन्मानित करण्यात येणार आहे. लाईफ टाईम अचिव्हमेंट या श्रेणीत त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. माधव गाडगीळ हे महाराष्ट्राचे आहेत. तर बघा, पृथ्वीबद्दल चॅम्पियन पुरस्काराची सुरुवात दोन हजार पाच मध्ये झालेली आहे. या संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमाद्वारे निधी दिला जातो. हवामान बदल, जैवविविधता आणि निसर्गाची हानी, प्रदूषण आणि कचरा या आव्हानांसाठी काम करणाऱ्या व्यक्तींना किंवा संस्थेला हा पुरस्कार दिला जातो. तर दोन हजार चोवीसचा चॅम्पियन्स ऑफ the earth हा पुरस्कार माधव गाडगीळ यांना देण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, फिफा फुटबॉल महिला विश्वचषक दोन हजार सत्तावीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर ब्राझील या ठिकाणी. ब्राझील या देशामध्ये फिफा फुटबॉल महिला विश्वचषक दोन हजार सत्तावीसचे आयोजन करण्यात येणार आहे. फिफा महिला विश्वचषक स्पर्धेची दोन हजार सत्तावीस मधील ही दहावी आवृत्ती असणार आहे. हा चषक चोवीस जून ते पंचवीस जुलै दोन हजार सत्तावीस दरम्यान होणार आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार तेवीसच्या जे सी डॅनियल पुरस्कारासाठी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर शाजी एन करुण यांची निवड करण्यात आलेली आहे. दोन हजार तेवीसच्या जे सी डॅनियल पुरस्कारासाठी चित्रपट निर्माते शाजी एन करुण यांची निवड करण्यात आलेली आहे. मल्याळम चित्रपटसृष्टीतील त्यांच्या आयुष्यभराच्या योगदानाला हा पुरस्कार देण्यात आला आहे. हा पुरस्कार मल्याळम चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च सन्मान आहे, जो केरळ राज्य सरकारद्वारे दिला जातो. पाच लाख रुपये रोख, मानपत्र आणि पुतळा असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. नेक्स्ट आहे, भारताच्या महिला अंडर ट्वेंटी आणि अंडर सेव्हन्टीन फुटबॉल संघाचे प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे जोकिम अलेक्झांडर. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये माजी स्वीडिश फुटबॉलपटू जोकिम अलेक्झांडर अलीकडेच भारतीय महिला अंडर ट्वेंटी आणि अंडर सेव्हन्टीन राष्ट्रीय फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक बनले आहेत. यासाठी अखिल भारतीय फुटबॉल महासंघ आणि स्वीडिश फुटबॉल असोसिएशन यांच्यात सहकार्य करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, B W F super hundred Guwahati Masters दोन हजार चोवीस बॅडमिंटन एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर सतीश करुणाकरण यांनी पटकावलेले आहे. भारतीय बॅडमिंटनपटू सतीश कर करुणाकरणने B W F super hundred Guwahati Masters दोन हजार चोवीस बॅडमिंटन पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. तर ही जी स्पर्धा आहे ही गुवाहाटी आसाम येथे तीन ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आलेली होती. नेक्स्ट आहे, एका वर्षात चार एकदिवसीय शतके झळकावणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण बनली आहे? तर स्मृती मानधना ही बनलेली आहे. भारताची स्टार महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना हिने एका वर्षात चार शतके झळकावणारी पहिली महिला क्रिकेटपटू बनून जागतिक क्रिकेटमध्ये एक विक्रम केलेला आहे. विजडनच्या मते या उल्लेखनीय कामगिरीने महिलांच्या एकदिवसीय सामन्यांमध्ये एका कॅलेंडर वर्षात सर्वाधिक शतकांचा हा नवा विक्रम प्रस्थापित करण्यात आलेला आहे.
नेक्स्ट आहे, इंडिया मेरीटाईम हेरिटेज कॉन्क्लेव्ह दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी. नवी दिल्ली येथे दोन दिवसीय पहिल्या भारतीय सागरी हेरिटेज कॉन्क्लेव्ह दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्या हस्ते करण्यात आले. केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाने इंडिया मेरीटाईम हेरिटेज कॉन्क्लेव्ह दोन हजार चोवीसचे आयोजन केले होते. यामध्ये गुजरात, गोवा, बिहार आणि अरुणाचल प्रदेश या चार राज्य सरकारनी भाग घेतला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बौद्ध वारसा स्थळांच्या संवर्धन आणि संवर्धनासाठी कोणत्या राज्य सरकारने थायलंडसोबत सामंजस्य करार केला आहे? तर याचे उत्तर आहे गुजरात. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये गुजरात आणि थायलंडने गुजरातमधील बौद्ध मूर्त आणि अमूर्त वारशांचे संवर्धन, संवर्धन आणि विकासासाठी सहकार्य करण्याचे मान्य केले आहे. गुजरात टुरिझम आणि थायलंडच्या बोधगया विजयालय संस्था यांच्यात सामंजस्य करारही करण्यात आला. चौथी मेकॉंग गंगा धम्मयात्रेदरम्यान थायलंडच्या शिष्टमंडळाने गांधीनगरमध्ये मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांची भेट घेतलेली होती. मेकॉंग आणि गंगा संस्कृतीमधील सांस्कृतिक आणि आध्यात्मिक संबंध दृढ करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारने महसूल सचिवपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर अजय सेठ यांची. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्राने आर्थिक विभागाचा अतिरिक्त कार्यभार वित्तीय व्यवहार सचिव अजय सेठ यांना सोपवला आहे. ही नियुक्ती पुढील आदेश येईपर्यंत असणार आहे. एप्रिल दोन हजार एकवीस पासून ते वित्तीय व्यवहार सचिव आहेत. तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांना आर्थिक विभागाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच चर्चेत आलेले गुरुवायूर मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर केरळ राज्यामध्ये आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने केरळ उच्च न्यायालयाच्या गुरुवायूर मंदिर प्रशासनाच्या बाजूने दिलेल्या आदेशाविरुद्धच्या याचिकेवर विचार करण्याचे मान्य केलेले आहे. या याचिकेमध्ये गर्दी व्यवस्थापनाच्या मुद्द्यांचा हवाला देऊन एकादशीला उदयस्थान पूजा हा प्राचीन विधी बंद करण्याचा निर्णय घेतला होता. गुरुवायूर श्रीकृष्ण स्वामी मंदिर हे दक्षिणेचे द्वारका म्हणूनही ओळखले जाते. हे भगवान कृष्णाला समर्पित आहे. तर हे केरळच्या त्रिशूर जिल्ह्यातील गुरुवायूर या छोट्याशा गावात आहे. नेक्स्ट आहे, गुजरात जायंट्सने गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर प्रवीण तांबे यांची. गुजरात जायंट्सने प्रवीण तांबे यांची गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर ऑस्ट्रेलियन डॅनियल मार्श यांची महिला प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या आधी महिला टीमचे फलंदाजी प्रशिक्षक म्हणून संघात त्यांची नियुक्ती केलेली आहे. मागील हंगामात संघात सामील झालेले मायकेल क्लिंगर जायंट्सचे मुख्य प्रशिक्षक असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.